स्वागत आहे दोस्तायो आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आपण कामावर आलते, पण काम सोडून सण आज आपण बाहेर जाणार आहे मित्रांनो एनपूरला. तर एक वेळेस हे झलक पाहून घ्या, पुढचा व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आपण आले इकडे छोट्या मोरगावला. हे छोट्या मोरगावला पहा आपण टेस्ट गीस राहिली लाजबाब अशी टकाटक करून टाकली. तर मित्रांनो, हे पहा आपण तारपत्री गिरपत्री सर्व लाजबाब अशी. आपले जाबाज मित्र पहा कशाला आपल्याला हात देता मित्रांनो. यांना बी आपण ब्लॉकमध्ये गुण घेतलं मित्रांनो. आता मित्रांनो, आपण गाडीला जाबासारखी किक मारून सण आता आपण जात आहे बाहेर. तर मित्रांनो, बाहेर कुठे जाणार आता पुढे तुम्हाला एनपूरला समजेनच. तर मित्रांनो, किक गिक मारून सण हे आपल्या जाबात मित्राला सोबत घेऊन घेतलं. तर तर मित्रांनो, आडी आल्यावर हे पहा आपल्याला जरा रात्र सून गेली ती, तरी बी आपण पहा एक वेळेस हे व्हिडिओ व्हिडिओ लाजवाब सारखे घेऊन घेतले मित्रांनो. कारण की आज आडी देव मामलेदार बँड आलती, नुसतं आपण स्वतः बँड पाहायला आलते मित्रांनो. हे पहा ग- तर मित्रांनो, गर्दी एवढी जबरदस्त होती, ह्या गल्लीतून निघाले की त्या गल्लीतून नुसती गर्दीच गर्दी होती लाजवाब सारखी मित्रांनो. हे पहा गणपती बाप्पा की जय. तर मित्रांनो, हे पहा गणपतीचं आगमन आहे मित्रांनो, आणि लाजवाब सारखी गर्दी होती. तर मित्रांनो, आपण आधी गणपतीचं दर्शन गिर्शन घेऊन घेतलं मित्रांनो. तर एक वेळेस झलक ऐकून घ्या तुम्ही, कशी काय वाटते तर. आजच्यासाठी एवढंच, भेटू मित्रांनो पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक फॉलो करून घ्या जाबाज सारखे.